मालेगाव तालुक्यातील वडेल गावात जगदंबा माता व पिरबाबा अनवरशहा बनवरशहा यात्रोत्सवानिमित्त हिंदू मुस्लिम भाविकांकडून भक्तिमय वातावरणात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त देवी मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सरपंच, उपसरपंच यांच्या अध्यक्षतेत यात्रोत्सव समितीच्या वतीने मंदिरावर नवीन ध्वज फडकावला जातो. मिरवणुकीत राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, बँड व डीजेचा सहभाग होता. गावातील होळी चौक दरवाजात होळी पौर्णिमेनिमित्त रूढी परंपरेनुसार पोलीस पाटील यांच्या हस्ते पूजाविधी करून होळी पेटवण्यात आली. रात्री साडेनऊ वाजता तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांच्या लोकनाट्य तमाशा तर शुक्रवारी कुस्त्यांची दंगल झाली. या ठिकठिकाणहून नामांकित पहिलवानांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजेत्या मल्लांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यात्रेदरम्यान सरपंच, उपसरपंच, वडनेर खाकुर्डी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
नमस्कार. महाराष्ट्रात अनेक कारणासाठी प्रसिद्ध असलेलं मालेगाव तालुक्यातलं आजंग वडेल हे गाव तशी मोठी सांस्कृतिक आणि राजकीय सामाजिक परंपरा असलेलं हे गाव आहे. आणि यावर्षी माता जगदंबा आईचा यात्रोत्सव या ठिकाणी वडेलमध्ये सुरू झालेला आहे आणि या यात्रेच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर अतिशय विशाल अशी यात्रा या ठिकाणी भरते. बाहेरगावून विविध पाळणे जे असतात, दुकानदार जे असतात, अनेक प्रकारचे विक्रेते या वडेलच्या यात्रेमध्ये येत असतात. अतिशय मोठी परंपरा आहे आणि पंचक्रोशीतून लोक लांब लांबून लोक या यात्रेला येत असतात. आणि आमच्या गावाचं आणि यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण आजंग आणि वडेल दोन गावं दिसताना दोन दिसत असले तरी अतिशय खेळीमेळीने एकत्रपणे हा यात्रेचा मातेचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो सगळ्या जाती धर्माचे. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की या वडेलगावची यात्रा मुस्लिम बांधवांच्या सणाने म्हणजे संदल कार्यक्रमाने या यात्रेला सुरुवात होते. पीर साहेबला त्या ठिकाणी त्या दर्ग्यावर चादर चढवण्याचा कार्यक्रम होतो आणि माता जगदंबेच्या यात्रेला त्या क्षणापासून सुरुवात होते. या यात्रेमध्ये पहिल्या दिवशी तमाशाचा कार्यक्रम होतो. महाराष्ट्रातला नामवंत कलाकार या वर्षी रघुवीर खेडकर यांचा तमाशाचा कार्यक्रम झाला आणि दुसऱ्या वर्षी महाराष्ट्रातले नामांकित पैलवान या कुस्तीच्या आखाड्यामध्ये कुस्त्यांच्या दंगलीमध्ये सहभागी झाले. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात हा आमच्या वडेलगावचा यात्रोत्सव साजरा होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गेल्या वर्षापासून प्रबंध न्यूज चॅनलचे विशाल गोसावी आणि बाळासाहेब आजंग.
वडेलचे प्रतिनिधी बाळासाहेब आहिरे यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला मिळत असतात. बातमीला प्रसिद्धी मिळत असते, कार्यक्रमाचं स्वरूप महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या बाहेर जात असतं, म्हणून मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्या गावचे एक महत्त्वाची परंपरा आहे, आमच्या गावचे जे नेतृत्व आहे, जी जुनी जाणकार राजकीय मंडळी आहे, आत्ताचे जे तरुण नेतृत्व आहे, या लोकांनी गावाची धुरा अतिशय समर्थपणे सांभाळलेली आहे आणि गावाचा विकास मोठ्या प्रमाणावर होतो. एवढी मोठी यात्रा असून कुठेही गालबोट लागत नाही, हे आमच्या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीने आणि अशीच गावाची प्रगती होत राहो, मोठ्या प्रमाणावर यात्रोत्सव साजरा होत राहो, अशी आई जगदंबेकडे मी मागणी करतो. हात जोडून सगळ्यांना सुखी ठेव अशी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार. प्रबंधच्या माध्यमातून आम्ही दोन दिवसापासून माता जगदंबाची यात्रा होती. होलिका होळीच्या यात्रेनिमित्त यात्रा होती. या यात्रेनिमित्त हे शिक्षक आहेत आणि ग्रामस्थ पण आहेत. या यात्रेनिमित्त
या यात्रेनिमित्ताने मी वडील ग्रामस्थ असतील, मित्र असतील, या यात्रेच्या निमित्ताने जे कोणी व्यावसायिकाच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने जे बाहेरगावी गेलेले, त्यांनी आपलं वास्तव्य बाहेरगावी केलेले. पण यात्रा असताना ज्यावेळी या ठिकाणी सप्तशृंगी मातेची यात्रा असते त्यावेळी जे व्यावसायिक असतील, शैक्षणिक कामात असतील, बाहेरगावी असतील, ते सर्वजण एकत्र येतात, त्यांच्या कुटुंबाबरोबर राहतात आणि त्यांचे जे जुने मित्र असतील, त्यांचे जुने जे संबंधित नातेवाईक असतील, त्या सर्वांना ते अगदी गुणागोविंदाने भेटतात आणि यात्रेचा पण आनंद घेतात, माता सप्तशृंगीचे दर्शन घेतात. एकमेकांशी अत्यंत ज्या आपल्या कठीण परिस्थितीत असेल, चांगल्या परिस्थितीत असेल, सुखदुःखाचे प्रसंग असतील आणि एकमेकांची देवाणघेवाण करतात. याच्यातला संबंध जो आज दूर झालेला आहे विज्ञानाच्या माध्यमातून माणूस फक्त मोबाईलमध्येच त्याच्या कॉन्टॅक्ट होऊ शकतात, प्रत्यक्ष त्याचा शारीरिक जे संबंध होत नाही. आणि एकमेव मला वाटतं नाशिक जिल्ह्याची एक यात्रा आहे. या यात्रेला तळागाळातील शेतकरी असेल, मजूर वर्ग असेल आणि खास मला तुम्हाला सांगायला मला आनंद होईल की एकमेव असं वडेल गाव आहे. या गावामध्ये अनेक जाती धर्मातले लोक राहतात, ते इतक्या गोविंद गोविंदाने राहतात, कोणाला समजत नाही की कोणत्या जातीचे, इतक्या मित्रताने, इतक्या भातृभावाने ते सर्व राहतात. आणि याचं कारण म्हणजे त्यांना निमित्त असतं एक यात्रा, आणि या यात्रेच्या निमित्ताने ते सगळ्यांना भेटतात पण आणि आपल्या कुटुंबाशी पण संवाद साधतात आणि या निमित्ताने जे काही आपल्यावर काही प्रसंग असतील त्या प्रसंगांना तोंड पण देतात आणि आनंदाने या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतात. आणि व्यावसायिक मित्र असतील तर तुम्ही बघितलं असेल की बाहेरगावीचे जे पाळणेवाले असतील, बाहेरगावचे जे या ठिकाणी आपण बघता की हॉटेल व्यवसायवाले असतील, त्यांचा सुद्धा एक चांगला बिझनेस होत असतो आणि वर्षभर ते मेहनत घेत असतात. आणि असे आता हे जर पाहिलं तर रुळावरचं गाव नाही, एक अत्यंत मध्ये असलेलं गाव असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरते. आणि यात्रेच्या निमित्ताने व्यावसायिक लोकांचा पण आणि जे बिचारे वर्षभर कष्ट करतात ते सुद्धा या गोष्टी गोष्टीसाठी आपला वेळ काढून या ठिकाणी येतात आणि या कार्यक्रमाचा आनंद घेतात. आणि.